प्यारे लागे, अवघे माझ्या मागे मागे, आजी देतो पोट भरी, पुरे म्हणाल तो वरी. हळूहळू चला, कोणी कोणासी न बोला, आजी देतो पोट भरी, पुरे म्हणाल तो वरी. तुका म्हणे सांडा घाटे, तेणे नका भरू पोटे, आजी देतो पोट भरी, पुरे म्हणाल तो वरी. विठ्ठला. समचरण सरोजं सांद्र नीलांबुधाभं जगन्निहित पाणि मंडन मंडनानां तरुण तुलसी माला कंदरं कंज नेत्रं सदैवहासं विठ्ठलं चिंतयामि. पांडुरंगा करो प्रथम नमन, दुसरे चरण संताचिया, त्यांच्या कृपादाने कथेचा विस्तारो. बाबाजी सद्गुरु दास तुका. नमामि सद्गुरुं शांतं सच्चिदानंद विग्रहं पूर्ण ब्रह्म परानंदम ईशमानंदे वल्लभम. नमो ज्ञानेश्वरा, नमो ज्ञानेश्वरा, करुणा करा दयाळा, तुमचा अनुग्रह लाभलो, पावन झालो चराचरी. मस्तक हे पायावरी.
शरण शरण एकनाथा, पायी माथा ठेविला, नका पाहू गुणदोष, झालो दास पायाचा. कृपाळू उदार माझा ज्ञानेश्वर, तया नमस्कार वारंवार. विठ्ठला. या नकरे यारे लागे, अवघे माझ्या मागे मागे, आजी देतो पोट भरी, पुरे म्हणाल तोवरी.
पंढरीच्या देवराया.
पंढरीच्या देवराया, दंडवत तुझे पाया, कर जोडितो कथी काळी, आपण असावे जवळी. प्रस्तुत प्राप्त स्थले प्राप्त प्रसंगी कीर्तन रूपी सेवेकरता घेतलेला अभंग संत हृदय सम्राट विश्वसंत विश्वभूषण देहू निवासी जगद्गुरु तुकोबाराय यांचा काला ह्या प्रसंगातील सर्वांच्या परिचयाचा सुंदर असा अभंग असून या अभंगातून जगद्गुरु तुकोबाराय भगवंताचा आणि गोपाळांचा जो संवाद झाला त्या संवादाचं प्रतिपादन करतात. विठ्ठला.
सेवेला सुरुवात करण्यापूर्वी थोडासा परिहार द्यायचा म्हणजे तो असा, अखिल कोट ब्रह्मांड नायक भगवान परमात्मा विश्व माऊली ज्ञानोबाराय जगद्गुरु तुकोबाराय आदी करू सर्व संत, वामन बाबा असतील, सावळाराम बाबा असतील, मोपे महाराज असतील, या सर्व संतांच्या महंतांच्या आशीर्वादाने गेल्या 50-49 वर्षापासून रामकृष्ण हरी विश्वस्त मंडळाच्या माध्यमातून चालू असलेला हा संजीवन ज्ञानेश्वर महाराजांचा संजीवन समाधी सोहळा, पायी पायी दिंडी सोहळा मोठ्या थाटामाटामध्ये गेल्या 49 वर्षापासून या ठिकाणी संपन्न होत आहे. मजल दर मजल करत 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 आज आपण आपल्या आईच्या कुशीमध्ये विसावलो. विठाला विठाला. हा दिंडी सोहळा श्री क्षेत्र शनेश्वर संस्थान ब्राह्मण करवले या ठिकाणाहून मजल दर मजल करत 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 ऊन वारा पाऊस याची कुठलीही तमा न बाळगता हजारो वारकरी माझ्या ज्ञानोबारायांच्या भेटीसाठी या ठिकाणी आज संपूर्ण देशातून नव्हे नव्हे स्वर्गातून सुद्धा आज ज्ञानोबारायावर पुष्पवृष्टी करण्याकरता या ठिकाणी आलेले आहेत. विठाला विठाला विठाला. रामकृष्ण हरी विश्वस्त मंडळाच्या माध्यमातून गेल्या 2-4 वर्षापासून काल्याची कीर्तनरूपी सेवा करण्याचं महत् भाग्य ज्ञानोबारायांच्या दरबारामध्ये तरी माझ्या दैवा पार नाही. हो, भाग्याला पारावार नाही. आणि असं हे भाग्य तुम्हा सर्वांच्या आशीर्वादाने गेल्या 5-7 वर्षापासून माझ्या वाट्याला आलेले. विठ्ठला विठ्ठला. आभार मानावे, कारण इथे सर्व आमच्यावर जीवा पाड प्रेम करणारी सर्व रामकृष्ण हरी विश्वस्त मंडळ आणि त्या मंडळाला सहकार्य करणारे हजारो गावे आणि त्या गावातील आमचे मायबाप रूपी सगळे श्रोतेवर्ग आहे. आमचे हरिभक्ती परायण बबन महाराज, हरिभक्ती परायण अंकुश महाराज, हरिभक्ती परायण संतोष महाराज, त्याचप्रमाणे आमचे चंद्रकांत महाराज पाटील, आमचे पिंटू भाऊ असतील, त्याचप्रमाणे आमचे चेतन महाराज असतील, नवनाथ महाराज असतील, आमचे जयवंत महाराज असतील, आमचे जयराम बाबा असतील, आमचे राणे महाराज असतील, आमचे पुनीत महाराज असतील, असे हजारो महाराज या ठिकाणचे कार्यकर्ते जीवाची पर्वा न करता, संसाराची पर्वा न करता या ठिकाणी जीव ओतून या ठिकाणी या रामकृष्ण विश्वस्त मंडळ आणि या दिंडीला सहकार्य करतात. विठ्ठला. आणि या मंडळाला एक आशीर्वाद रूपी थाप ज्यांचे आहे ते असे असणारे आमचे नाना असतील, दिनकर पाटील असतील, किसन शेठ असतील, नरेश पाटील असतील, ते आज आपल्यामध्ये नाहीये. पण नक्की मात्र हा रामकृष्ण हरी विश्वस्त मंडळाचा रौप्य महोत्सव पाहिल्यानंतर त्यांना सुद्धा गदगदित झालं असेल. विठ्ठला. सगळी मंडळी महाराज, कोणी दृश्य रूपानं कोणी अदृश्य रूपानं या सगळ्या कार्यक्रमाला हातभार लावणारी आमची सगळी मंडळी आहे. रात्री ज्यांचं अन्नदान झालं ते आमचे बाबा सुंदर अशा प्रकारचं सुंदर रात्री अन्नदान केलं. आणि ज्या ज्या मंडळीने रस्त्याने असेल, इथे आल्यानंतर 4-5 दिवस असेल, कारण की तेथे एक शीत दिले अन्न कोटी कुळाचे होय उद्धार. इथे दिलेला तुम्ही एक एक रुपया, इथे दिलेला तुम्ही एक एक अन्नाचा कण भगवान श्री ज्ञानोबाराय तुम्हाला हजारो हाताने दिल्याशिवाय राहणार नाही. विठ्ठला विठ्ठला. त्याचप्रमाणे आमचे काशीनाथ भाऊ असतील, वासुदेव भाऊ असतील, असे हजारो, प्रत्येकाचं नाव घेणं शक्य नाही. कुणाचं घेतलं तरी कुणाचं राहतंय. आमचे ज्यांनी आपल्याला गेल्या 2-3 वर्षापासून ज्ञानोबारायांच्या दिंडी करता रामकृष्ण हरी विश्वस्त मंडळाला सुंदर अशा प्रकारचा रथ या ठिकाणी उपलब्ध करून दिला, असे आमचे रथावाले सुद्धा बाबा, त्यांनाही एकदा त्यांच्याकरता टाळ्या वाजवा. कारण की दिंडीला खरी शोभा रथांमुळे आली. लोक रथ पाहिल्यानंतर घरातून बाहेर यायचे, अरे पालखी आली, पालखी आली, पालखी आली, रांगोळ्या काढून ठेवायचे, फुलं आणून ठेवायचे आणि या सगळ्या दिंडीच्या स्वागताकरता गावकरी हजर व्हायचे. म्हणून दिंडीचे एक आकर्षण त्या रथामुळे वाढलं. पण भाऊंनाही धन्यवाद. नक्की ज्ञानोबारायांची केलेली सेवा त्यांच्या कामी आल्याशिवाय राहणार नाही. विठ्ठला.
आपण सगळेजण मजल दर मजल करत करत या ठिकाणी आलो. पहा, जीवनामध्ये जर विश्रांती घ्यायची असेल, जीवनामध्ये जर विसावा पाहिजे असेल, तर सगळे संत सांगतात की ज्ञानोबाराशिवाय आपल्याला पर्याय नाही. म्हणून निळोबाराय सांगतात, एकनाथ महाराज सांगतात की एकदा जा रे अलंकापुरा आणि जन्म येर झार चुकवा. तुम्हाला मला जर जीवनामध्ये सुख पाहिजे असेल, जीवनामध्ये जर विश्रांती पाहिजे असेल, तर ज्ञानोबाराशिवाय आपल्याला पर्याय नाही. लक्षात ठेवा, आयुष्यभर आपण वर्षभर संसार करतो आणि त्या संसाराच्या तापे तापलो मी देवा करिता या सेवा कुटुंबाची. ज्याप्रमाणे एखादी सासूरवासीने एखादी स्त्री असते, तिच्या घरामध्ये तिला जात असतो, सासूचा जात असतो, नंदचा जात असतो, नवऱ्याचा जात असतो, जाव या सगळ्यांचा तिला जात असतो. आणि त्या त्रासातून कंटाळलेली स्त्री ज्या टायमाला आपल्या दिवाळीला माहेराला आपल्या आईजवळ जाते आणि आईच्या कुशीमध्ये मुंडकं घालून ज्या टायमाला बसते, त्या टायमाला तिला जे सुख होतं ना, आईनं एकदा तिच्या पाठीहून एकदा जर हात फिरवला, आलं माझं बाळ, माझी बबडी आली, माझी बीबी आली, म्हणून तिला जवळ घेते आई. आणि आईनं तिच्या तोंडाहून हात फिरवला, पाठीहून हात फिरवला की तिने वर्षभर आपल्या सासूचा, सासऱ्याचा, नंदचा, जावचा भोगलेला त्रास निस्त्या आईनं कौतुकाची थाप टाकली तर तिचं सगळं दुःख ती विसरून जाते. त्याचप्रमाणे सज्जनाव, वर्षभर आपण संसारामध्ये दणके खातो आणि त्या त्रासातून ज्ञानोबराच्या कुशीत एकदा आपण जर विसावलो तर आज आपली बॅटरी चार्ज झाल्याशिवाय राहत नाही. कारण की हे प्रेम, हा आनंद, हे सुख जगाच्या पाठीवर तुम्हाला कुठंच दिसणार नाही. एवढं अलौकिक कार्य माझ्या ज्ञानोबरायचं आहे. म्हणून एकदा जा रे अलंकापुरा, ए जन्म एर झार चुकवा, कारण ज्ञानाबाई माझी अनाथाची माय. ज्ञानोबा ही आपली आई आहे आणि आई जवळ काही तुम्ही मागा, कधी आपली निराशा होणार नाही. आवडीने सांगा जीवीचे ते अर्थ, माऊली पुरविते झालो या. म्हणून भगवंताला जर आपल्याला प्रसन्न करायचं असेल तर भगवान भगवंताची भक्ती करून प्रसन्न होत नाही, तो माझ्या ज्ञानोबरायची भक्ती केल्यानंतर प्रसन्न होतो. पंढरपूरची वारी करा न करा, देवाला त्याचे एवढं सुख दुःख नाही, पण तो भगवान सांगतो यात्रे अलंकापुरा येते.
अलंकापुरा येती,
यात्रे अलंकापुरा येती ते आवडते विठ्ठला. पांडुरंग प्रसन्नपणे भगवान परमात्म्याने ज्ञानोबारायाला हा वर दिलाय, कारण की इथे आलेला प्रत्येक वारकरी मोक्षाचा अधिकारी आहे. पंढरीचे वारकरी ते अधिकारी मोक्षाचे. इथे आलेला वारकरी हा सामान्य नाही, कारण की हे आळंदी हे गावच असामान्य आहे अशा प्रकारचं.
आळंदी हे गाव पुण्यभूमी.